शान आई तुझं देऊल.
दोन मार्च आंगणेवाडीतील श्री भराडी देवी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागत उत्सव. रामेश्वर बॅटरीज, एक्साइड बॅटरीचे अधिकृत विक्रेते. New Rameshwar batteries, recondition batteries, brand new batteries, battery charging. आमच्या येथे सर्व प्रकारच्या नवीन बॅटरी व बॅटरी चार्जिंग करून मिळते. तसेच सर्व प्रकारचे इन्व्हर्टर मिळतील. आमचा पत्ता: रामदेव स्टील शेजारी, जाणवली, कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. सारस्वत बँकेसमोर, एम के जी रोड, कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल. आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल.